मी भाई उभारे माणगावमध्ये राहतो, मोरबा रोडला. तर माझी अशी एक इच्छा होती की आईने आपल्यासाठी जे काय केलंय, जागा बिगा ठेवली, ते शेवटी काय लोक बरंच काही काही हॉटेल बांधतात, काही बांधतात. आपण म्हटलं आपलं देऊळ बांधावं. माझ्या पत्नीने म्हणली, तर त्या कल्पनेतून हे आज मंदिर साकार झालेलं आहे. सकाळपासूनच मूर्ती प्रतिष्ठापना, मिरवणूक हे कार्यक्रम चालूच होते. आता याच्यानंतर संगीत रजनी, नंतर भजन कीर्तन या माध्यमातून लोकांची आणखी सेवा बारा वाजेपर्यंत करावी असा हे आहे, प्रयत्न चालू आहे.
माणगावकरांसाठी आवाहन काय कराल?
माणगावकरांसाठी आव्हान म्हणजे आता मी तुम्हाला मंदिर बांधून दिलेलं आहे, आपण असंच त्याचं दर्शन घेऊन सेवा द्यावी.
तुम्हाला शुभेच्छा आहेत आमच्या चॅनलकडून. धन्यवाद. या मंदिराची तुम्ही स्थापना केलेली आहे, प्रतिष्ठापना केलेली आहे, काय सांगाल?
हम्म. फार माझ्या मनापासून माझी इच्छा होती की कधीतरी आपल्याला समाजासाठी किंवा लोकांसाठी काहीतरी करायचं, पण काय करायचं काय करायचं याच्यापेक्षा मला अनेक वेळा मी लहानपणापासून गजानन महाराजांना जात होते. मग गजानन महाराजांचं दर्शन घेताना मला अनेक वेळा अनेक प्रचिती आलेल्या आहे मला त्यांच्या. मग आता त्यांच्यासाठी काय करायचं, तर आपलं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून मी माझ्या सेवानिवृत्तीच्या वेळी मी असं ठरवलं की त्याच्या सेवानिवृत्तीच्या काळातच करोना आला होता माझ्या, आणि त्या काळामध्ये माझा भाऊ प्रचंड सिरियस होता, म्हणजे अगदी करोना झालेला होता त्याला, आणि त्याची एक टक्का पण गॅरंटी दिली नव्हती. तर मी माझ्या भावाला डॉक्टरांना विचारलं की माझ्या भावाच्या डोक्याखाली मी गजानन महाराजांचा फोटो ठेवू का, कारण त्यांनी एक टक्काच मला फक्त गॅरंटी दिलेली होती. तर ते म्हणाले तुम्हाला काय करायचंय ते करा. मग मी गजानन महाराजांचा फोटो आणि चंपाषष्ठी नेमकी त्या दिवशी होती म्हणून अं, ह्याच खंडोबाचा आम्ही त्याला भंडारा वगैरे तिथे ठेवला होता. आणि ती माझी श्रद्धाच होती की याच्यातून देव नक्की त्याला बाहेर काढेल. तेही झालं. आणि परत अं, माझ्या कुटुंबासाठी वगैरे मी अनेक वेळा स्वा महाराजांकडं स्वामींकडं जे जे काही मी माझ्या मनामध्ये होतं, जे जे काही मी त्यांना सांगत होते, ते त्या सगळ्या इच्छा माझ्या महाराजांनी आणि स्वामींनी वगैरे माझ्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि त्यामुळे मी माझ्या सेवानिवृत्तीच्या वेळेस असं ठरवलं की आपल्याला जो सेवानिवृत्तीचा पैसा मिळेल, लोक त्या सेवानिवृत्तीच्या पैशातून वेगवेगळं काहीतरी करतात, पण मी असं ठरवलं की समाजासाठी आपल्याला एक काहीतरी करायचंय आणि एक मठाची अशी बांधणी करायची. पण तेवढा मठ बांधण्याइतपत माझ्याकडे पैसा नव्हता, पण सेवानिवृत्तीच्या पैशातून जो काही पैसा येईल त्याच्यातली थोडीफार तरी रक्कम मी महाराजांसाठी खर्च करेल असं मी म्हटलं होतं. आणि त्याप्रमाणे मी त्या दिवशीच ठरवलं होतं की मी मंदिर बांधणार महाराजांचं. आणि एक समाजासाठी मला एक अजून अँब्युलन्स घ्यायची आहे माझ्या सेवानिवृत्तीच्या पैशातूनच. तर आता मंदिर तर झालेलं आहे, मंदिराचं काम प्रथम मला करायचं होतं, ते आज माझं स्वामींनी, महाराजांनी आणि दत्तगुरूंनी माझी ती इच्छा पूर्ण केलेली आहे.
आणि यानंतर मी मात्र समाजासाठी, तुमच्या मानगावसाठीच मी एक रुग्णवाहिका पण घेणार आहे आणि ती समाजासाठीच देणार आहे. एवढा माझा संकल्प आज मी महाराजांपुढे मांडलेला आहे, स्वामींपुढे मांडलेला आहे. तो माझा लवकरच पूर्ण व्हावा अशी मला स्वामींनी बुद्धी द्यावी, स्वामींनी मला दिशा दाखवावी आणि तेच काम मी आजही करणार आहे, इथून पुढेही करणार आहे. आणि महाराज जे सांगतील, स्वामी जे सांगतील, मला दिशा दाखवतील, त्याप्रमाणे माझं हे काम सुरू राहणार आहे समाजासाठीच. धन्यवाद.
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 तुम्हाला शुभेच्छा.